नमस्कार. भारताच्या पंतप्रधानपदी आरूढ झालेल्या किंवा बसलेल्या एका व्यक्तीने एक फोन केला आणि त्या एका फोनमुळे पाकिस्तानामध्ये आपल्या जीवाची बाजी लावून कार्यरत असणाऱ्या आपल्या 80 गुप्तहेरांना आपले प्राण गमवावे लागले आणि त्याहीपेक्षा मोठं नुकसान भारताला सोसावं लागलं. मराठीमध्ये एक म्हण आहे की आपल्याला काय बोलावं हे कळलं नाही तरी काय बोलू नये हे तरी नक्की कळलं पाहिजे. आणि विशेषतः पंतप्रधान पदासारख्या जबाबदारीच्या पदावर असलेल्या माणसाला तर हे नक्कीच कळलं पाहिजे. एखादा माणूस जेव्हा भलतं सलतं काहीतरी बोलून जातो आणि त्याच्यातून एखादं दुष्टचक्र किंवा गेला बाजार, तंटा बखेडा सुरू होतो, तेव्हा त्या माणसाबद्दल आपण म्हणतो की शुभ बोल नार्‍या. 1978 साली पंतप्रधान मोरारजी देसाईच्या कार्यकाळामध्ये आपल्या रॉचे म्हणजे रिसर्च अँड ॲनालिसिस विंग या आपल्या भारताच्या गुप्तहेर संघटनेचे सर्वे सर्वा RN काव हे पंतप्रधानांची तातडीने भेट घेण्यासाठी त्यांच्या कार्यालयामध्ये गेले आणि मग या रॉच्या चीफनी म्हणजे RN काव यांनी पुढच्या अर्ध्या तासामध्ये काही विलक्षण आणि भयप्रद अशी माहिती पंतप्रधानांना पुरवली आणि या सगळ्या भयप्रद गोष्टींचा बीमोड करण्यासाठी $10,000 सँक्शन करण्याची एक विनंती किंवा आर्जव केली. पंतप्रधान मोरारजी देसाईंनी पहिलं अर्ध्या तासाचं सगळं सखोल विश्लेषण शांतपणे ऐकून घेतलं. त्यांच्या चेहऱ्यावरची रेषाही हलली नाही आणि जेव्हा $10,000 पंतप्रधानांनी सँक्शन करण्याची वेळ आली तेव्हा त्याला चोख नकार दिला. पंतप्रधानांकडून हा नकार मिळाल्यानंतर RN काव हे अतिशय सद्गदित आणि दुःखी झाले आणि बाहेर पडून तातडीने त्यांनी आपल्या रॉमध्ये असलेल्या सर्वोच्च पदाचा राजीनामा देऊन टाकला. पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींच्या निधनानंतर श्रीमती इंदिरा गांधी या देशाच्या पंतप्रधान झाल्या आणि त्याच्यानंतर 6-8 महिन्यामध्ये त्यांनी 1962 साली आणि 65 साली भारताला लढाव्या लागणाऱ्या युद्धाचा सखोल अभ्यास आपल्या परीने सुरू केला. या युद्धांची मूळची कारणं काय होती याचा अनेकानेक पैलूंनी विचार करून त्याची पूर्ण माहिती घेण्याचा तडाखा पंतप्रधान इंदिरा गांधींनी लावला. त्याच्यासाठी मग जेवढे केवढे या क्षेत्रातले नामवंत होते त्या सगळ्यांच्या भेटी घेतल्या, त्या सगळ्यांची मतं जाणून घेतली आणि मग पंतप्रधान इंदिरा गांधींच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली की 1962 साली चीननी आपल्यावर केलेलं आक्रमण आणि आपला केलेला दारुण पराभव आणि 1965 साली आपल्याला लढावं लागलेलं भारत पाकिस्तानचं युद्ध, ते युद्ध जरी आपण जिंकण्याच्या स्थितीमध्ये आणलं तरी मुळात असं काही युद्ध आपल्याला लढावं लागेल ह्याची पूर्वकल्पनाच आपल्याला नव्हती. 1962 साली चीननी केलेलं आक्रमण असं आपल्यावर अकस्मात झालेलं होतं आणि 65 सालीसुद्धा जवळजवळ तीच परिस्थिती होती. बरं, कोणताही देश कोणत्याही देशाविरुद्ध जेव्हा युद्ध करतो तेव्हा सकाळी वाटलं आणि दुपारी युद्ध सुरू केलं असं होत नाही, तर त्या युद्धाची तयारी निदान 1.5, 2, 3 वर्ष तरी तो देश करत असतो. ही सुरू झालेली तयारी, त्याची साध्यंत आणि अचूक माहिती जर ज्या देशाविरुद्ध हे युद्ध पुकारलं जाणार आहे त्या देशापर्यंत पोहोचली तर निश्चितपणे त्या युद्धाला तोंड देण्यासाठी जी सिद्धता करावी लागते ती करण्याला ज्याच्यावर आक्रमण होणार आहे त्या देशाला ते सोयीचं पडतं. 1962 आणि 65 सालामध्ये आपल्याला कोणतीही पूर्वकल्पना नसताना धाडकन आपल्याविरुद्ध युद्ध सुरू झालं आणि याच्या पुढे असं होता कामा नये अशी कुठेतरी खूणगाठ पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधींनी मारली. आणि मग 1968-69च्या दरम्यान त्यांनी रॉ म्हणजे रिसर्च अँड ॲनालिसिस विंग या आपल्या गुप्तहेर संघटनेची स्थापना केली. त्याचे सगळ्यात पहिले सर्वोच्च प्रमुख म्हणून RN काव नावाच्या IB मधल्या एका अतिशय हुशार आणि तीक्ष्ण बुद्धीच्या ऑफिसरला बोलवून घेतलं आणि त्यांच्याकडे मोठ्या सन्मानाने ही पदं दिली. RN काव हा मुरलेला गुप्तहेर होता. गुप्त कारवाया कशा करायच्या, कशा पार पाडायच्या, त्यातून आपल्याला हवं असलेलं इप्सित कसं साध्य करायचं याच्यासाठी लागणारे सगळे गुण आणि सगळी कौशल्य या RN काव या गृहस्थांकडे होते. आणि म्हणूनच पाकिस्तानामध्ये बांगलादेशाने जो उठाव 1971 साली केला त्याची पूर्वकल्पना आणि पाकिस्तानामध्ये आणि बांगलादेशमध्ये क्षणोक्षणी घडणाऱ्या घटनांची सगळी माहिती या रॉ या संस्थेतर्फे इंदिरा गांधींना मिळत होती. आणि म्हणून आता आपल्याला युद्ध लढावं लागणार आहे हे नक्की झाल्यावर इंदिरा गांधींनी सुद्धा आपल्या बाजून सर्वसाधारणपणे एप्रिल, मे, जूनपासूनच 1971 साली डिसेंबरमध्ये लढलेल्या युद्धाची पूर्वतयारी जनरल माणेकशा यांच्याबरोबर सल्लामसलत करून केलेली होती. आणि म्हणून निर्णायक असा विजय पाकिस्तानच्या दोन्ही आघाड्यांवर लढून आपल्याला तेव्हा मिळालेला होता. 1971 साली युद्धामध्ये पूर्णपणे नामोहरम झाला, पक्का मार खाल्लेल्या पाकिस्तानने मग एक गोष्ट याच्या जहनमध्ये बसवून टाकले की समोरासमोरच्या युद्धामध्ये भारताला आपण कधीही हरवू शकत नाही. त्यांचे त्यावेळचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुत्तो हे भारताबरोबर 10,000 वर्ष लढाईची भाषा करत होते, पण वस्तुस्थिती काय आहे याची जाणीव त्यांना होती. आणि म्हणून त्यांनी त्यावेळेला जे नवसर आलेलं जे शस्त्र होतं ते म्हणजे अणुबॉम्ब. आपल्याला काही करून अणुबॉम्ब मिळवता आला पाहिजे आणि जर आपल्याकडे अणुबॉम्ब असल्याची बातमी भारताला कळली तर मग भारत आपल्या कुठच्याही गोष्टीला नमती भूमिका घेईल हे पाकिस्ताननी पुरेपूर जाणलं होतं. आणि मग त्या अणुबॉम्बच्या शोधासाठी पाकिस्तानी सैन्य, पाकिस्तानचे अधिकारी, शास्त्रज्ञ सबंध जगभरामध्ये घिरट्या मारायला लागलेले होते. आता अणुबॉम्ब ही काही बाजारात जाऊन विकत आणण्याची गोष्ट नव्हती, कारण त्यावेळेला फ्रान्स, जर्मनी आणि अमेरिका या तीनच देशांकडे अणुबॉम्ब सिद्धता होती. म्हणजे या तीनच देशांना अणुबॉम्ब कसा पूर्णपणे बनवायचा याची पक्की आणि खरी माहिती होती. दरम्यानच्या काळामध्ये आपल्या रॉचे जे सर्वेसर्वा RN काव होते त्यांनी एकदा इंदिरा गांधींची गोष्ट आणि त्यांच्याशी सल्लामसलत पक्की झाल्यावर पाकिस्तानमध्ये आपल्या गुप्तहेरांचं एक जाळं विणलं. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की पाकिस्तानमध्ये म्हणजे फक्त पाकिस्तानच्या पश्चिम भागामध्ये आपल्या जवळजवळ 2,500 गुप्तहेरांचं जाळं कार्यरत होतं.
हे सगळे गुप्तहेर जीवाची बाजी लावून पाकिस्तानच्या जनतेमध्ये मिळून मिसळून सगळ्या प्रकारच्या पाकिस्तानच्या हालचालींची गुप्त माहिती काढून अतिशय गुप्तपणे भारतामध्ये रॉच्या ऑफिसमध्ये पोचवत होते. त्यावेळेला हे सगळं काम अतिशय दुष्कर होतं, कारण आजच्यासारखा इंटरनेट या गोष्टीचा त्यावेळेला जन्म झालेला नव्हता. त्यामुळे मिळालेली माहिती तिची खातरजमा करून ती योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी किती कष्ट या गुप्तहेरांना पडत असतील याची कल्पना आपण सहजपणे करू शकतो. 75-76च्या दरम्यान पाकिस्तान आता स्वतः अणुअस्त्र सज्जता बाळगू इच्छितो ही बातमी आपल्या त्यावेळच्या गुप्तहेरांकडून आपल्या रॉच्या ऑफिसमध्ये पोहोचली. पाकिस्तानमधल्या इस्लामाबादच्या वर उत्तर दिशेला असणाऱ्या सियालकोट नावाच्या तशा दुर्लक्षित शहरामध्ये, त्या शहरापासून जवळजवळ 20-22 किलोमीटर अंतरावरती सर्वसाधारणपणे 16 चौरस किलोमीटरची एक जागा या पाकिस्ताननी हेरलेली होती आणि तिथे जगातून चोरून मारून किंवा लाच देऊन जे काही अणुतंत्रज्ञान मिळेल त्याच्यावर प्रयोग करण्याची सगळी सिद्धता या सियालकोटपासून थोड्याशा दूर असलेल्या एका गुप्त ठिकाणी सुरू होती. पाकिस्तानी सरकारला कोणा जगाला कुठच्याही प्रकारची खबर लागू न देता हा अणुबॉम्ब बनवायचा होता, अणुबॉम्बची सिद्धता करायची होती. त्यामुळे अतिशय गुप्त रीतीने इथे जे शास्त्रज्ञ काम करत होते त्यांना रोजच्या रोज फैलावर घेऊन त्यांच्याकडून कुठच्याही गोष्टीची वाच्यता होणार नाही याची पुरेशी काळजी पाकिस्तानी यंत्रणा घेत होत्या. आपल्या तेथे असलेल्या गुप्तहेरांना याची कुणकुण लागल्यावर त्यांनी या सियालकोट भोवती घेरट्या घालायला सुरुवात केली, पण त्यांचीही पुढचे 2-4 महिने काही डाळ शिजेना. पाकिस्तान अमुक अमुक ठिकाणी काहीतरी गुप्तपणे करतो आहे आणि त्याच वेळेला अणुतंत्रज्ञान मिळवायचा याचा पराकोटीचा प्रयत्न सुरू आहे. या दोन टोकाच्या गोष्टी RN काव यांना कळल्यानंतर बहुतेक सियालकोटमध्ये हे पाकिस्तानचं कार्य सुरू होत असेल असा एक अंदाज या RN काव यांनी बांधला आणि मग या सियालकोटभोवती आपलं जे गुप्तहेरांचं जाळं होतं ते अधिक कसदार बनवलं.
आपल्या त्यावेळच्या गुप्तहेराने जंग जंग पछाडलं, मिळालेला प्रत्येक माहितीचा स्रोत तपासून पाहिला आणि रॉच्या ऑफिसमध्ये कळवला. पण एक ठराविक मर्यादेपेक्षा त्यांना बरेच दिवस पुढे जाता येईना, कारण आतमध्ये चाललेलं आहे ते संशयास्पद आहे हे नक्की होतं, पण तो संशय कुठच्या बाबतीतला होता हे मात्र काही म्हणता काही बाहेर कळत नव्हतं. आतमध्ये जाऊन रोजच्या रोज बाहेर येणाऱ्या तिथे कामावर असणाऱ्या लोकांशी आपल्या गुप्तहेराने साम दाम दंड भेद सगळे प्रयोग करून बघितले, पण तेही तेवढेच कच्च्या दिलाचे नव्हते, तेही आपल्या लोकांना पुरून उरत होते. आता याच्या आतमध्ये नक्की काय चाललं आहे हे बघण्यासाठी मग आपल्या दोन चार गुप्तहेरांनी एक वेगळी शक्कल लढवली. त्यांना अणुतंत्रज्ञान किंवा अणुस्फोट याबद्दल जी तोडकी मोडकी माहिती होती त्याच्यावरून त्यांना ही गोष्ट मी आपल्याला सांगतोय 74-75 सालातली. त्यावेळेला या गुप्तहेरांना माहीत होतं की अणुची प्रक्रिया कुठेही झाली तरी त्याच्यातून रेडिएशन म्हणजे किरणोत्सर्ग बाहेर पडतो आणि तो किरणोत्सर्ग कितीही आपल्या अंगावर किरणोत्सर्गाला थांबवणारी आयुधं घातली तरी थोडा बहुत तो आपल्या आजूबाजूला शरीराला येऊन चिकटतो. आता आतमध्ये रोजच्या रोज प्रयोग करायला जाणाऱ्या या शास्त्रज्ञांचं अंग कसं तपासायचं आणि तो त्यांच्यावर असलेला किरणोत्सर्गाची खात्री कशी करून घ्यायची असा एक यक्ष प्रश्न यांच्यापुढे उभा राहिला आणि पुढच्या 8 दिवसामध्ये आपल्या कुशल लोकांनी तो सोडवला. पुरुषांच्या बाबतीमध्ये एक बरं असतं की त्यांना दर महिन्यात 2 महिन्यांनी आपली हजामत म्हणजे केस कापून घ्यावे लागतात. आता जर या माणसाच्या शरीरावर किरणोत्सर्ग असेल, रेडिएशनमधली आणखीन काही मूलद्रव्य असतील तर निश्चितपणे त्याच्या केसावर ती नक्की असणार. आणि म्हणून मग आपल्या गुप्तहेरांनी हे सगळे लोक हेअर कटिंग सलून कुठच्या कुठच्या वापरतात याचा शोध घ्यायला सुरुवात केली. कावड्यासारखी किंवा डोम कावड्यासारखी यांच्यावर नजर ठेवल्यावर मग त्यांच्या लक्षामध्ये आलं की हे 2-4 लोक अमुक अमुक हेअर कटिंग सलूनमध्ये जातात. मग आपल्या तिथल्या गुप्तहेराने त्या हेअर कटिंग सलूनमध्ये जाऊन आपले केस कापून घ्यायला सुरुवात केली. त्या कटिंग करणाऱ्याशी त्याच्या मालकाशी चांगलं संधान बांधलं आणि मग हळूहळू ते लोक म्हणजे त्या गुप्त ठिकाणी पाकिस्तानच्या सियालकोटवर असणाऱ्या ठिकाणी जे लोक काम करत होते ते जेव्हा हेअर कटिंग करून घ्यायला जात तेव्हा पाठोपाठ आपल्या लोकांनी जायला सुरुवात केली. 2-4दा असे पाठोपाठ गेल्यानंतर मग आपल्या लोकांनी आपल्या आधी त्या सलूनमध्ये केस कापून गेलेल्या लोकांचे जे खाली पडलेले केस होते ते त्या सलूनवाल्याच्या किंवा मालकाच्या लक्षात न येता मोठ्या कुशलतेने गोळा केले आणि मग त्यांची पाकिटं बनवून ते मुंबईच्या दिल्लीच्या रॉच्या ऑफिसमध्ये पाठवले आणि त्याच्याबरोबर एक सूचना पाठवली की बाबा त्या गुप्त जागी काम करणाऱ्या माणसांचे ही केस आहेत, याच्यामध्ये काही अणुस्फोटानंतर निघणारं रेडिएशन म्हणजे किरणोत्सर्ग किंवा अन्य काही मूलद्रव्य आहेत का तपासून बघा. रॉच्या ज्या लॅबोरेटरी होत्या त्यांनी आलेल्या पाकिस्तानातून आलेल्या या केसांचं पूर्णपणे परीक्षण केलं आणि त्यांना असं जाणवलं की पुष्कळशा किरणोत्सर्ग आणि बाकीची मूलद्रव्य यांचा वास या केसामध्ये आहे. आणि ही एकदा खात्री झाल्यानंतर रॉच्या सर्वेसर्वा तिथल्या गुप्तहेरांना, इथल्या त्यांच्या सहकार्यांना एक गोष्ट पक्की कळली की इथे पुन्हा अणुस्फोट करून अणुअस्त्र तयार करण्यासाठी पाकिस्तानची लगबग चालू आहे. आता तातडीने त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं होतं, कारण उद्या तयार झालेलं पहिलं अण्वस्त्र पाकिस्तान भारताच्या विरुद्ध वापरणार हे भारतातल्या शेंबड्या पोरालाही सांगता येण्यासारखं होतं. आता या गोष्टीला प्रतिबंध घालायचा, तो सुद्धा अतिशय गुप्तपणे घालायचा, या कानाचं त्या कानाला न कळता याच्यावर काहीतरी ठोस परिणामकारक अशी कारवाई करायची हे लक्षात आल्यानंतर मग या RN कावने पंतप्रधान इंदिरा गांधींना विश्वासामध्ये घेऊन इस्रायलबरोबर आपले चांगले संबंध प्रस्थापित केले. कारण आजच्या घडीला जी मोसाद नावाची इस्रायलची गुप्तहेर आणि कोवर्ट ऑपरेशन म्हणजे दुसऱ्याच्या देशात जाऊन घातपात घडवणारी जी संघटना आहे तिचा बोलबाला इस्रायलच्या जन्मापासून म्हणजे 1948 सालापासूनच होता आणि 74-75मध्ये ते तर एकदम पीकला म्हणजे शिखरावर गेलेले होते. त्यावेळेला आपले इस्रायलबरोबर कोणतेही राजनैतिक संबंध नव्हते, कारण त्यावेळेला एक आंतरराष्ट्रीय धोरणाचा भाग म्हणून आपण अरबांना पाठिंबा देत होतो आणि अरबांचं इस्रायल हे शत्रू राष्ट्र असल्यामुळे आपणही इस्रायलबरोबर कोणतेही राजनैतिक संबंध स्थापन केलेले नव्हते. तरी पण इंदिरा गांधींनी या RN काव यांना परवानगी दिली.
इंदिरा गांधींकडनं ही परवानगी मिळाल्यानंतर RN काव अतिशय गुप्तपणे 2-4 देशांना वळसा घालून इस्रायलमध्ये गेले. इस्रायलमध्ये मोसादच्या टॉप लोकांशी त्यांची बोलणी झाली. त्यांनी पाकिस्तानमध्ये ही अणुभट्टी बांधायचं काम सुरू आहे, तिथे अण्वस्त्र निर्मितीचा कारखाना उभा राहणार आहे, हे आपल्याकडे असलेल्या ठोस पुराव्यानिशी मोसादला सांगितलं. मोसादच्या लोकांनी एका पायावर तयार होऊन सांगितलं की बाबा, तुम्हाला जर वाटत असेल की ही अणुभट्टी किंवा हे अण्वस्त्र बनवण्याचा जो कारखाना पाकिस्तान सियालकोटमध्ये उभं करतंय तो आपण नष्ट करूया, तर आम्हाला सांगा, 24 तासात आम्ही तुमचं ते काम करून टाकतो. फक्त त्यासाठी आम्हाला एक गोष्ट करावी लागेल की इस्रायलमधनं आमची विमानं भारतामध्ये येतील, तिथे तुमच्या विमानतळावरती आमच्या विमानामध्ये तुम्हाला इंधन भरून द्यायला लागेल. मोसादच्या लोकांनी इतकी चांगली आपल्याला सुवर्णसंधी प्राप्त करून दिल्यानंतर मग हे RN काव भारतामध्ये आले. तोपर्यंत भारतामध्ये आणीबाणीचा काळा कुट्ट असा काळ सुरू झालेला होता. सगळे लोक दहशतीखाली होते. आणि मग आणीबाणीनंतर ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये इंदिरा गांधींचा सपशेल पराभव झाला. जनता पार्टी नावाचं एक कडबोळ्याचं सरकार स्थापन झालं आणि या कडबोळ्याचे पंतप्रधान म्हणून पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी शपथ घेतली. आता RN काव यांचं काम तिथे असलेल्या पंतप्रधानांना सावध करणं, आपण आत्तापर्यंत इस्रायलबरोबर बोलणी करून जे यश मिळवलेलं आहे त्या यशाला आता मूर्त स्वरूप देणं हे होतं. म्हणून मोरारजी देसाई पंतप्रधानपदी थोडेसे स्थिरस्थावर झाल्यावर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एक तातडीची भेट या RN कावने मोरारजी देसाई यांची घेतली आणि त्यांना पाकिस्तानमध्ये सियालकोटमध्ये सुरू असलेल्या सगळ्या प्रतापाची पूर्ण माहिती दिली. नाही, कारण मुळातच जगाच्या नजरेपासून लपून छपून पाकिस्तान हे अण्वस्त्र सिद्धीचं आपलं काम करतो आहे. आणि यासाठी RN काव यांनी पंतप्रधानांकडे तीनच मागण्या ठेवल्या की सगळ्यात पहिल्यांदा आपण या इस्रायलच्या विमानांना इथे येऊन त्यांच्यामध्ये इंधन भरण्याची परवानगी द्या, कारण इस्रायलशी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपले कोणतेही राजनैतिक संबंध नसल्यामुळे इस्रायलच्या त्यासुद्धा विध्वंसक फायटर विमानांना अगदी खुलेआम इंधन भरणं आपल्याला काही शक्य नव्हतं. त्याचबरोबर या 16 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेल्या एकंदर प्रदेशामध्ये कुठे कुठे महत्त्वाची ठाणी किंवा इमारती आहेत याचा पक्का सुगावा लागण्यासाठी त्यावेळेला पाकिस्तानमध्ये सियालकोटमध्ये असलेल्या आपल्या गुप्तहेराने त्या आतमध्ये काम करणाऱ्या एका माणसाला मोठी लालूच देऊन फोडलं होतं आणि त्यांना विचारलं होतं की बाबा आतमध्ये या 16 चौरस किलोमीटरमध्ये महत्त्वाच्या इमारती किंवा खरी अणुभट्टी तुमची कुठे उभे राहणार आहे याचा एक विस्तृत नकाशा तू आम्हाला दे. तो माणूस पाकिस्तानचा फुटलेला फुटीर तयार झाला होता, पण त्याने त्याच्यासाठी $10,000 मागितले होते. देशाच्या सुरक्षेसमोर $10,000 ही यत्किंचित अशी किंमत होती. RN कावनी या सगळ्या गोष्टी सविस्तरपणे पंतप्रधान मोरारजी देसाईंना सांगितल्या आणि पुन्हा पुन्हा विनंती केली की बाबा तुमच्या फंडामधून गुप्त गोष्टींसाठी हे $10,000 सँक्शन मला द्या. अतिशय गुप्तपणे होणाऱ्या या कारवाईसाठी येणाऱ्या इस्रायलच्या विमानांना इथे इंधन भरण्याची परवानगी द्या. मोरारजी देसाईंनी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे सगळं ऐकून घेतलं आणि आपला स्पष्ट नकार या तीनही गोष्टींना RN काव यांच्यासमोर धडधडीतपणे सांगितला. पंतप्रधान मोरारजी देसाई हे गांधीवादी नेते होते. आपण मुद्दामहून कोणाची खोड काढायची नाही असं काहीतरी अहिंसक, अतिरेकी अहिंसक तत्वज्ञान त्यांच्या नसानसात आणि डोक्या डोक्यात भिनलेलं होतं. उद्या ज्या ठिकाणी अण्वस्त्र तयार होऊन आपल्या देशावर पडणार आहेत ते ठिकाण आजच्या आज नष्ट केलं पाहिजे, इतकी साधी व्यवहार चतुरता या मोरारजी देसाईंसारख्या भारताच्या पंतप्रधानाला त्यावेळेला दाखवता आली नाही. केवळ RN कावना या तिन्ही गोष्टींना प्रतिबंध करून मोरारजी देसाई गप्प राहिले असते तरी परवडलं असतं. पण सुरुवातीला, अगदी सुरुवातीला मी जे सांगितलं की भारताच्या पंतप्रधानांनी एक फोन केला. RN कावनी आपला राजीनामा देऊन टाकल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी या पंतप्रधान मोरारजी देसाईंनी काही कारण नसताना त्यावेळेला पाकिस्तानमध्ये जे जियाउल हक नावाचे हुकुमशहा गादीवर होते, सगळे पाकिस्तानाची सूत्र हुकुमशहा म्हणून ज्यांनी आपल्या कब्जामध्ये घेतलेली होती आणि पूर्वाश्रमीचे ते पाकिस्तानचे मिलिटरी चीफ होते, त्यांच्याशी फोनवरून संपर्क साधला आणि त्यांना आमच्या या उदार गांधीवादी नेत्याने फोन करून झियाउल हक या हुकुमशहाला, पाकिस्तान जे आपल्या मुळावर कायम उठलेलं आहे त्या राष्ट्राच्या हुकुमशहाला आमच्या पंतप्रधानांनी सांगितलं की झियाउल हक साहेब, तुम्ही सियालकोटमध्ये जे काही करता आहात त्याची माहिती तुमच्या देशामध्ये आमचे जे गुप्तहेर आहेत त्यांच्याकडून आम्हाला समजलेली आहे. ताबडतोब त्याने आपल्या दृष्टीने फार मोठं ऑपरेशन आपल्या स्वतःच्या गुप्तहेर लोकांना कामाला लावून पार पाडलं. त्याच्यामध्ये सियालकोटमध्ये कार्यरत असलेले आपले रॉचे 80 गुप्तहेर पकडले गेले. झियाउल हकने त्यांना हाल हाल करून ठार मारलं आणि तातडीने सियालकोटमध्ये अण्वस्त्र बनवण्याच्या आपल्या ज्या काही हालचाली सुरू होत्या त्याच्यासाठी जे मशिनरी किंवा बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं होतं ते तिथून हलवून टाकायला सुरुवात केली आणि ते तिथून हलल्यानंतर नक्की कुठे गेलं हे आज तागायत जगाला कळलेलं नाही. आपल्या 80 गुप्तहेरांचं बलिदान देण्याची, पाकिस्तानला तुम्ही काय करता आहात हे आम्हाला कळलं आहे हे सांगण्याची खरं काही गरजच नव्हती. त्याच्या विरुद्ध $10,000 सँक्शन करून इस्रायलकडून ते अणुभट्टी उद्ध्वस्त केली असते तर आज मोरारजी देसाई हा देशाभिमान असलेला आणि धूर्त आणि चाणाक्षपणे आपल्या देशासाठी झटणारा पंतप्रधान म्हणून इतिहासामध्ये त्यांची नोंद नक्की झाली असती. पण म्हणतात ना, माणसाला काय बोलावं ते कळलं नाही तरी काय बोलू नये हे निश्चितपणे कळलं पाहिजे. आणि असं ज्याला कळत नाही त्याला आपण म्हणतो शुभ बोल रे नार्या. आणि या मोरारजी देसाईंच्या बाबतीमध्ये आपल्याला म्हणावं लागेल शुभ बोल रे मोर्या. आपल्या सगळ्यांना याबद्दल काय वाटलं हे खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून प्रतिक्रियांच्या रूपाने.